श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये जास्वंदाचे फूल असल्याशिवाय ती पूजा अपूर्णच राहतात. हे फूल असल्याने गणपती बाप्पा आपल्याला लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. परंतु या फुलाचे खूप फायदे देखील आहेत बरं का. ते कसे काय तर बघूया. धार्मिक मान्यतेनुसार दुर्वांसोबतच जास्वंदाचे फूल अर्पण केल्यास गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होतात. घरात जास्वंदाचे झाड लावल्याने सकारात्मकता व समृद्धी येते असे मानले जाते. झाड घरातून नकारात्मक वातावरण आणि आर्थिक चणचण दूर करते असेही मानले जाते. जास्वंदाच्या फुलांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत आणि त्याचा वापर सर्दी, खोकला, त्वचा आणि केसांच्या समस्यांवर उपाय म्हणून केला जातो. आयुर्वेदात जास्वंदाच्या झाडाला मोठे महत्त्व आहे आणि ताप, खोकला यांसारख्या आजारांवर उपचार करण्यासाठी याचा वापर केला जातो. जास्वंदाच्या फुलात प्रथिने असतात, कॅल्शियम असते, तसेच मोठ्या प्रमाणात लोह असते, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखे पोषक घटक असतात. अजूनही अनेक गुणधर्म या फुलात असतात. जास्वंदामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स, फ्लेव्होनॉइड्स, कॅरोटीनॉइड्स आणि जीवनसत्व सी असते, जे शरीरातील हानिकारक घटकांशी लढतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते. जास्वंदाच्याच फुलांचा चहा प्यायला जातो. हा चहा नियमित घेतल्यास रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होऊन हृदयाचे आरोग्य सुधारते. तसेच हा चहा रक्तदाब संतुलित ठेवतो, त्यामुळे हा चहा रक्तदाब असलेल्यांसाठी उपयोगी आहे. जास्वंदाचे तेल तसेच शॅम्पू बाजारात विकत मिळतो. केसांच्या आरोग्यासाठी जास्वंदाची फुले, पाने फायदेशीर असतात. विकतचे तेल आणि शॅम्पू आणण्यापेक्षा जास्वंदाचे फूल आणि पाने उकळा आणि त्याचे पाणी फारच फायदेशीर असते. त्वचेसाठी उपयुक्त असणारी पोषक तत्वे जास्वंदीच्या पाना फुलात असतात. त्वचा जर कोरडी पडत असेल तर तिला पोषण देण्याचे काम जास्वंदाचे फूल करते. रंग तयार करण्यासाठी जास्वंदाच्या फुलांचा वापर केला जातो. नैसर्गिक लाल रंग तयार करण्यासाठी जास्वंदाचे फूल वापरले जाते. तसेच जास्वंदाचा चहा आरोग्यासाठी फायदेशीर आहेच हे आपण पाहिले. हा चहा वजन कमी करण्याच्या हेतूने प्यायला जातो. तोंडात उष्णतेचे फोड आल्यावर जास्वंदाचं पान किंवा फूल चावल्याने ते जाते. तसेच मधुमेहाचा त्रास असलेल्यांना तो चहा उपयोगी आहे. गावाकडच्या बाजूला प्रत्येक घरापाशी जास्वंदाचे झाड दिसते. अंगणातील प्रसन्नता हे झाड जपते असे वारकरी सांगतात, तसेच गावकरी सांगतात. जास्वंदाच्या फुलाचं नाही तर त्याचे पानही पौष्टिक असते. म्हणूनच आपले पूर्वज घरापुढे जास्वंदाचं झाड लावायचा सल्ला देतात.
हे फूल अगदी आरामात उपलब्ध होते. ही फुलं जेवढी सुंदर तेवढीच फायदेशीर पण आहेत आणि ती सहजसुद्धा मिळतात. या लाल फुलांशिवाय बाप्पाची पूजा अपूर्णच. बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी हे फूल फार महत्त्वाचे आहे. म्हणूनच तर हे फूल एक वरदानच आहे. म्हणूनच म्हणतात, फूल एक फायदे अनेक.